पार्टीत ना दिली आणि यांची कुठे मी पार्टी बघू आता. बाबू हाय.
याच्या
आम्ही बोले भाई उद्या सात आहे, मग मी आलो सातला. गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असता. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज चला फटाफट फटाफट निघूया. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगत होती, तर बघा आता फिट म्हणजे फिट मजा येईल आपला. का मजा येईल भाई? हां, तर ते पण सांगतो. एक मिनिट, कॅमेरा क्रॉस होतो उलटा. ते पण मी तुम्हाला सांगतो का मजा येईल. त्याला चाव्या घेऊन ते सगळे. हां, तर विषय असा आहे की कालपासून पडले फिट पाऊस आणि आपण तर माहिती आहे कुठे जातो, माशांना मुठाना, तर मग ते सगळे कामं आपला मजा येईल फिट आपल्याला. आणि फुल एन्जॉय म्हणजे एकदम लाईफ. पावसाळ्यातले ब्लॉग म्हणजे एकदम कडक असा बादलावर जायचा, या करता त्या करायचा, मग टेन्शन असतो. आणि पावसाची वाट कोण पण बघतच असतं, फक्त असं निघायला बाहेर वैताग येतं. गावाला असलं काही वाटत नाही, जसं गावात नसलं काही वाटत नाही. आमचा गाव काय योच असा विषय आहे ना, आम्ही कुठं जाऊच शकत नाही. गावात आमचं सगळं आहे. आम्हाला बघा पावसाळ्यात बिल्डिंग बघायला भेटतात, मग भावाला जायचा तिथं फिट मजा करायची बस. पावसाळ्यात आता बघू पहिले लिप बिप पहिले खाली बसूया आपण आणि मग त्याच्यावर बात करूया. चला काही कपडे बिपडे चेंज केले परत आणि निघलो, कारण की वैताग असा आलता. उठले पण लेट. आता शॉपमध्ये फटाफट जायला लागेल. आता बारा वाजले, मी बारा वाजता शॉपमध्ये चालले, म्हणजे एवढा लेट चाललंय कारण की कंटाळा पण खूप आलता आणि रात्री लेट झोपलो खूप, म्हणजे खूपच लेट झोपलो काल. मग त्याच्यामुळे अजून मला हे आलं. आता सकाळी मला जागच नाही आली, कारण की जाग नाही आली तर मग ठीक आहे, आता काय हरकत नाही. अरे काय रे अजून इथं थांबले का? पण चला काय नाही, आता कल्पेशला बोलवलं घ्यायला आणि बाबू पण शॉपमध्ये गेले आज. बाबू पण शॉपमध्ये चालायला लागलं, चलो शॉपमध्ये जाऊन बसू आम्ही, तसं टेन्शन नाही राहणार आम्ही कसला. चलो आम्ही जाते आपण नीचे. बटन दादा दाबला, तुमच्याशी बोलत राहिलो आणि बटन दाबायचं विसरलो. चला माझा फटाफट फटाफट शॉपमध्ये जाऊ. दोन वेळा कपडा चेंज केला, म्हणजे तिसरा कपडा आता योच ठेवूया आणि घेऊया. चला पोहोचलो मस्तपैकी. कल्पेशला एक परत कॉल लावतो आणि बोलवतो. खाली थांबलो तेवढा आणि कल्पेश भाई बाबू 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 हाय.
याच्या याच्या याच्या
कसं करायचं? ई बाबू ई केला कसं केला?
याच्या बोल याच्या.
ई कर बरं, कसं कर ई. काय या काय नवीन स्टाईल आहे काय तुझी?
चल ब्रो, आपली घरातील आहे.
तो भाई डेंजर आहे. थांब पहिले. चला काहीच बाबूला सोडला भेटला. काळू मामा आलेला आपल्याला घ्यायला. अरे सॉरी, कल्पेश दादा आलेला आपल्याला घ्यायला. ते सवय आपली सवय भाई, प्रेमान बोलतो तुला आम्ही.
हा भाई,
तो
बस काय, तुझ्यासारखा मित्र कुठे भेटणार नाही.
तू थोडे काल आहे थोड्यांचे मुलं आपल्या त्या थोड्यांचे मुलं थोडा डॅमेज होतो ना त्याच्या मुलं.
हे ड्रायव्हर गाडी जाते.
मार साले का खोपड़ी तोड़.
खोपडी तो साले का.
अरे फटाफट असं पाहिजे काय. चल फटाफट फटाफट. अरे लवकरच लवकरच झोपलेला.
कोण लवकर झोपला
अरे हा हा लगेच
पंधराला झोपलो.
भाई?
लवकर, एवढा लवकर कोण झोपेल का?
भाऊ चेंज झालाय, बदलला.
मग बदलला, सुधारणा झाली. सुधारणा काय बोलतात ते, सुधारणा झाली. आता बिझनेस टाकाय, अरे आता बिझनेस टाकायचे ना नवीन.
लवकर झोपायचं असतं जरा.
आता सुधारणा करायला लागतील.
आता इथं मॅनेजर होता, मॅनेजरची मॅनेजरची नोकरी आता शेटवर गेली.
जर नाही केला तर कसा काय होईल आपला? आज सेटवर राहणार आहे भाई. कसं काय सुधारायला नाही गेलं, जर नाही सुधारला तर काहीच होणार नाही. बरोबर ना? अरे बरं आहे ना?
काय मग विचारला
इज्जती चालू गाडी म्हणजे आम्हाला दुकानपर्यंत पोहोचत आहे आता.
हो रे बाबा,
काय त्याला जास्त चढवलं आपण. अरे जाऊया.
अरे यांचा पगार होतील, याला करू काहीतरी आणला.
तसा काय नाही.
हे आज आहे ना पगार कव्या. हा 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 बघा
ते दोघं मागं लागले. कल्प्याचे कल्प्याची कंडिशन इथं कल्प्याला माहिती आहे.
याने याने बर्गर तिघांना पाचशे पाचशे करून बर्गर
हा मी पार्टीत ना दिली आणि यांची कुठे मी पार्टी बघू आता.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
तेव्हा म्हणजे आम्ही तरी पार्टी दिली का? नाही दिली. मग कशाला तुम्ही मागा, म्हणजे कसं मी वाटायला तरी आहे असं आहे. तू माग मग मी वाटायला आहे. मला काय आता फटाफट फटाफट जाऊया शॉपमध्ये. आणि शॉपमध्ये कपडे बिपडे चेंज करून तर आलोय शॉपमध्ये. आता जायचं जिमला, पण जिमला जायचं काही पत्ता नाही, कारण की मामा सर नाही आणि यांचा काय टाइमपास चालू आहे यांनाच माहीत. हे शिवनी काय जुगाराचे गेम मारले भाई, सगळ्यांना लुटवला. मी शंभर रुपये लॉस गेलो तिथं. जिता था पण हार गया. हा अरे खेळा नाही यांना सुधर ना, याला सुधरत. काल्या काल्या उद्या येणार नाही. काल्या तर फार्म हाऊसला चाललंय. काल्या तोंड दाखव. अरे कल्पेश
अरे काय रे भाई,
उद्या कुठं चाललंय फार्म हाऊसला?
दिसतं का बघ एकदा तो.
तो काय बोलतो ना, फुकट इथं प्रकट बोलतो मी. तो बोलला असा, तर खरी गोष्ट आहे ती, फुकट इथं प्रकट तो हाच.
सगळेच असतात भाई.
सगळे नाही, तू असतो जास्ती, तू
अरे बाबा, ए वा रे भाई, मी आहे ते आहेच बोलणार आहे.
जास्ती तू चालू होतं. फुकाट आहे. अरे फुकाट आहे, पण किती खायचा फुकाट. उद्या असं झालं पाहिजे, कॅन्सल झालं पाहिजे डायरेक्ट.
आगल्या भाई, गप्पा जरा भाई, टायमिंग उद्या जरा हेच आहे.
देवा डायरेक्ट कॅन्सल करायचा ना शॉपमध्ये उद्या.
कॅन्सल तरी मी शॉप मध्ये येणार नाही, मी फिरायला येईल.
हा चल जिमला जायचं काय, जायचंय जायचंय जायचंय, पण घरी पण जायचं आणि तिकडे तिथे जाऊ. आता बघूया फिफ्टी फिफ्टी काय होतं. तर लवकर मामा आला तर जिमला जाऊया, जर नाही आला तर मग घरी जाऊया. दोघांपैकी एक डिसिजन आहे. आता दोन बोटांपैकी एक बोट चॉईस करावं लागेल. त्याच्यापैकी एक जास्त लेट झाला, जर नऊ वाजून गेले मामा नाही आला तर मग नाही जायला भेटणार. मग हरेश भाई एकटा झाला आपला. आणि जर आला आताच लगेच तर मग जिमला जाऊया.
आणि डायरेक्ट आलोय आपल्या घरी, बघू शकता ब्रँड.
ये ब्रो, welcome back.
नमस्कार. आणि आल्याला मला काम सांगितलं का उद्या गाडी सर्व्हिसिंगला टाकायची आहे. माझा मला असा वैताग आले जायला का काय सांगू तुम्हाला मी.
आता नाही उद्या जायचं.
हा मग ते उद्या जायचंय, पण मला
मग आता मूड फ्रेश होईल.
उद्या असं लवकर उठायला लागेल ना, मंदिरात जायला लागेल भाजी यायला. असं लवकर उठायला लागेल, असं लवकर उठायचं.
काय घ्यायला?
ते काय उद्या सहा मी इथं का आलोय कारण आहे, मग कारण आहे आमची सात आहे. मम्मीने फोन केला, मला माहित होतं आमची सात आहे. मम्मी बोलले "ए भाई उद्या सात आहे." मग मी आलो सातला. आता सात जोरानं असेल आमची, बघू आता उद्या काय काय आहे ना काय काय नाही. मटण बिटन भेटेल आपल्याला वाटा पन्नास रुपयात नाही, शंभर रुपये भेटते का? शंभर रुपये वाटा भेटते तिथं मंदिरात जाऊन जायला. शंभर रुपये वाटा भेटते ना जत्रेचा?
शंभर रुपयाला पहिले शंभर पन्नास आहे.
पहिले वीस ते तीस रुपये होता.
पन्नास झाले नंतर.
हा बाबा होता तीस रुपये वाटा होता तेव्हा आम्ही मटण घ्यायचं तिला मस्त आम्ही दोन घरांचा ना पीठ खायचं मटण. आता शंभर रुपये झाले. काय जमाना बदलला ना, म्हणून वाढता वय आपला वाढता वय असं तसा पैशाचा वाढता वय होत जातं. चला आता यो तर काय याला फालुदा आणले मी, फालुदा खाते आणि चिल्ली आणली नॉनव्हेज.
व्हेज आहे काय?
आता मस्तपैकी पहिले जेवूया आपण, जेवण बिवण करूया आणि मग भेटूया. मम्मीशी बोलूया, दिदीशी बोलूया, सगळ्यांशी बोलूया, मग ब्लॉग एंड करूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।